नमस्कार मैत्रिणींनो, या चॅनलवर तुमचं खूप खूप हार्दिक स्वागत आहे. मैत्रिणींनो, दिवाळी हा सण जवळ आला आहे. सर्वच जणींना shopping ची, खरेदीची गडबड उडते. बऱ्याच जणी नवीन साडी, कपडे आणि त्याचबरोबर ज्वेलरी खरेदी करतात. तसेच बऱ्याच जणींना यावर्षीची Trending साडी कोणती, कशा प्रकारची साडी खरेदी करावी, डिझायनर साडी घ्यावी की Paithani साडी घ्यावी असा प्रश्न पडतो. तर या व्हिडिओमध्ये मी साड्यांची काही लेटेस्ट व सुंदर डिझाईन्स घेऊन आली आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नंबर 1, सध्या अशा प्रकारची ऑर्गेन्झा Paithani ही खूपच fashion मध्ये आहे. ही Paithani साडी नेसल्यावर खूपच छान दिसते, तसेच रॉयल लुक मिळवून देते. डबल आणि स्टायलिश लुकसाठी तुम्ही अशा प्रकारची ऑर्गेन्झा Paithani ही नक्कीच ट्राय करू शकता. हा एक Paithani चा नवा प्रकार आहे. तसेच ही साडी वेटलेस असून खूपच छान लुक देते. नंबर 2, बऱ्याच जणींना डिझायनर साडी घालायला आवडते, तर त्यांच्यासाठी अशा प्रकारची डिझायनर साडी ही बेस्ट ऑप्शन आहे. या साडीवर डायमंड वर्क असून या साडीला सुंदर कटवर्कवाली बॉर्डर येते. ऑल ओव्हर साडीवर खूपच छान वर्क दिलेलं आहे. अशा प्रकारच्या साडीमध्ये पेस्टल आणि रॉयल कलर्स अवेलेबल आहेत. अशा प्रकारची साडी ही तुम्हाला युनिक लुक मिळवून देईल. अशा प्रकारच्या साडीवर डायमंड नेकलेस घालून तुम्ही सुंदर लुक क्रिएट करू शकता. नंबर 3, अशा प्रकारची कलांजली Paithani ही बेस्ट ऑप्शन आहे. ही कलांजली Paithani खूपच छान आणि रॉयल लुक देते. ही Paithani साडी सेमी सिल्कमध्ये असून यामध्ये रनिंगमध्ये ब्लाऊज दिलेला आहे. ट्रॅडिशनल लुकसाठी अशा प्रकारची Paithani ही बेस्ट ऑप्शन आहे. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी या वर्षीच्या Trending साड्यांची काही सुंदर प्रकार दाखवले आहेत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल व युजफुल वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Till then keep smiling. Bye.